बघितल्यानंतर समजतंय का हो भाजी कशाची आहे ते, पण दिसायला तर छान चमचमीत दिसते की नाही, तोंडाला पाणी येण्यासारखी. तर चला मी दाखवते काय बनवले ते. तर सुरुवातीला काय करायचं, इथं कढईमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ह्या कवळ्या गवारीच्या शेंगा असतात की नाही त्या तोडून अशा घ्यायच्या. आता तुम्ही म्हणाल आता काय आम्हाला काय भाजी येत नाही का गवारीची, ती दाखवतीयस, तर तुम्ही बघा तर नेमकं करायला लागले काय. तर पहिल्यांदा इथं बघा गवारीच्या शेंगा घेतल्या की त्याच्यामध्ये नंतर मी थोडेसे शेंगदाणे आणि एक पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि एक दोन हिरव्या मिरच्या असतात बघा त्या तोडून अशा टाकायच्या आणि सगळंच हे साहित्य इकडे एकत्र आपल्याला मीडियम गॅस करून छान असा भाजून घ्यायचं आहे. भाजताना गॅस मोठा करू नका, नाहीतर काय होतं फक्त गवारीला असे डागं पडली जातात पण चांगली भाजत नाही. तर या पद्धतीने छान अशी भाजून घ्यायची आणि साईडला थंड करण्यासाठी ठेवायचं. नंतरनी काय करायचं, त्याच कढईमध्ये एक दोन चमचे तेल घ्यायचे आणि इथे मी दोन आपले कांदे असतात की मोठ्या आकाराचे ते इथे बारीक कट करून घेतलेले ते टाकायचे. त्याच्यानंतर एक टोमॅटो मी ते बारीक कट करून घेतलाय तो घालायचा आणि मीठ टाकून व्यवस्थित आपल्याला ह्याला परतून घ्यायचे. जोपर्यंत टोमॅटो आपला मऊ पडत नाही तोपर्यंत छान याला भाजून घ्यायचं. त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये आपली घरगुती जी लाल चटणी असते की नाही ती घालायचं, थोडीशी हळद घालायची, गरम मसाला, त्याच्यानंतर याच्यामध्ये तो किचन किंगचा मसाला मिळतो ना तो मसाला टाकलाय आणि धण्याची पूड, असं सगळं घालायचं आणि व्यवस्थित एकदा परतून घ्यायचं. आणि मसाले जळू नयेत म्हणून थोडंसं पाणी घालायचं आणि एक पाच मिनटं ह्याला चांगलं शिजू द्यायचं आहे. आता बघा मगाशी आपण जी गवारीची शेंग भाजून घेतलेली की नाही ती एका मिक्सरच्या भांड्यात काढायची. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, जिरे आणि पांढरे तीळ घालून अशी जाडसर याची भरड करून घ्यायची. आता जी मगाशी आपण मसाला ठेवला होता तो छान असा ते भाजलेला आहे बघा, तेल पण चांगलं सुटलंय. नंतरनी त्याच्यामध्ये जी भाजली आपण भरड केली होती ही गवारीच्या शेंगांची ती याच्यामध्ये घालायची आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता मगाशी तर आपण ह्याला गवारीच्या शेंगा भाजल्या होत्या तरी देखील मसाल्यामध्ये टाकून परत एकदा चांगलं ह्याला परतून घ्यायचं. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये पाणी मिक्स करायचं. तर मी त्याचा सुरुवातीला जे मिक्सरला आपला मसाला लागला होता त्यामध्येच थोडं पाणी घालून इथे मिक्स केलेलं आहे. त्याच्यानंतर वरतून आणखीन थोडंसं मी इथे पाणी घातलं, परत एकदा मिक्स करायचं आणि वरतून याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर ॲड करायची आहे. आता तुम्हाला भरपूर कोथिंबीर आव-, आवडत असेल तर टाका, नसेल तर आपण मगाशी वाटणामध्ये देखील कोथिंबीर घातली होती त्यामुळे नंतरनी टाकली नाही तरी देखील चालेल. आता याच्यावर झाकण ठेवून आपल्याला परत एक पाच ते सात मिनटं मीडियम गॅस करून छान असं ह्याला शिजवून घ्यायचे. तर इथे बघा पाच ते सात मिनटामध्ये आपला मस्त असा गवारीचा खिमा तयार झालेला आहे. तर दिसतोय की नाही मस्त असा छान असा. तर परत एकदा ह्याला एकदा परतून घ्यायचं आणि नंतरनी जेवणाचं ताट आपलं तयार करायचं आहे. आता बघा भाजी वाढताना तुम्हाला नक्की कळतंय का ही गवारीची शेंग आहे किंवा गवारीचा खिमा आहे. खिमा तसा बऱ्याचशा प्रकारचा तुम्ही खाल्ला असाल, पण व्हेज खिमा कधी खाल्लाय काय सांगा बरं. गवारीच्या शेंगांचा खाल्ला नाही का नाही तर नक्की हा ट्राय करा एकदा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला करा.